आम्ही लोकांना रोज सकाळी कडुलिंबाच्या गोळ्या खायला सांगतो. ते फक्त आरोग्यासाठी नाही आहे. खरी गोष्ट ही आहे की ते तुमची बोधशक्ती वाढवतं. वनस्पतींमध्ये कडुलिंब सर्वात जास्त सौर ऊर्जा ग्रहण करतं. एक निश्चित जाण, एक निश्चित क्षमता, एक निश्चित ग्रहणशीलता साठवण्याच्या आणि धरून ठेवण्याच्या दृष्टीने. पारा, साप, विशेषतः नागाचं विष, कडुलिंबाचं झाड, ह्या सर्व गोष्टी एका क्रमात आहेत. जर तुम्ही एक कडुलिंबाचं पान खाल्लं, तुम्ही खूप जागरूक होता, नाही का? तुम्ही रसगुल्ला लक्ष न देता खाऊ शकता. तुम्ही कडुलिंबाचं पान लक्ष न देता खाऊ शकत नाही. खाऊ शकता का? तुम्ही खूप जागरूक बनाल. तुम्ही कडुलिंबाची गोळी गिळता कामा नये. तुम्ही ती चावून चावून खाल्ली पाहिजे. तुम्ही खूप जागरूक बनाल.